कोकणात आंबा आणि काजूचा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालेल्या पावसाचा फटका पिकांना नाहीये पण कोकणात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या कोकम म्हणजे रतांबा पिकाला नियोजित वेळेपूर्वी दाखल झालेल्या पावसाचा मोठा फटका बसलाय कोकणामध्ये कोकम पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि ह्याचा हंगाम हा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असतो मे महिन्यामध्ये कोकम काढणीला तयार होतात पण वीस मे पासनं पाऊस सुरू झाल्यामुळे कोकमच्या फळात पाणी जाऊन ते झाडावरनं पडून कुजून गेलेत तरी सुद्धा बागायतदार वर्ग योग्य असलेली रतांबा घरी आणून कोकम तयार करतात एकंदरीत पावसामुळे बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय आणि कोकमचा दर चारशे रुपये किलो होण्याची शक्यता आहे पावसाचा यावशी कोकणातल्या म्हणजे विशेष करून सिंधुदुर्गातल्या कोकम पिकाला कसा फटका बसलाय कोकम पिकावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून कोकम सोल वगैरे तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी एक साधारण किमान पाच सात दिवस तरी स्वच्छ सूर्यप्रकाश आणि ऊन यांची आवश्यकता असते आपल्या कोकणात साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनचा पाऊस येणं अपेक्षित असतं परंतु यावर्षी साधारण वीस मेचाच पाऊस सुरू झाल्यामुळे ह्या कोकमची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे करता आली नाही आहे आणि पाऊस पडल्यामुळे संपूर्ण कोकम जे आहे ते घळून पडलेले आहेत फळं गळून पडलेली आहेत तसं बघितलं आंबा आणि काजू ह्या ह्यांचा जो पूर्ण सीझन आहे हा जवळजवळ संपलेला होता त्या पिकांना ह्या पावसाचा तसा काही फटका बसला नाही परंतु कोकम पीक हे पूर्णपणे वाया गेलेलं आहे सगळी फळं गळून पडलेली आहेत आणि किमान आवश्यक सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्याच्यावर प्रक्रिया करता येणं आता जवळजवळ अशक्य झालेलं आहे एकदी पीक वाया जाऊ नये म्हणून काही लोक ते साठवून ठेवणं किंवा प्लास्टिक ड्रममध्ये साठवून ठेवणं आणि ऊन आल्यानंतर त्याचे वाळवणं अशा गोष्टी करत असतात परंतु ह्या प्रक्रियेने जो काही नैसर्गिक का दर्जा आहे कोकमचा कोकम सोल आपण जे म्हणतो सोलकडीसाठी वापरतो त्याचा तेवढं राहत नाही आणि आता पाऊसच गेले आता पाच सहा दिवस चालू आहे आणि जवळजवळ पडलेली फळंसुद्धा पुजून गेलेली आहेत त्याच्यामुळे आता त्याच्यावरती ती प्रक्रिया करणंसुद्धा सुद्धा ही शक्य नाही मुळात यावर्षी कोकम पीक हे फार कमी प्रमाणामध्ये होतं म्हणजे गेल्या काही वर्षांची तुलना बघता कोकम फार कमी होतं आणि ह्या उकाळी पावसामुळे ते पूर्णपणे त्याचं वाया गेलेलं आहे या वर्षी कोकमचा जो दर आहे बाजारामध्ये कोकम सोल जो म्हणतात तो तीनशे चारशे रुपयाच्या जवळपास आहे अगदी सुकं कोकम ज्याला घुल म्हणून ओळखले जाते तर त्याचाही दर तीनशे रुपयाच्या आसपास होता परंतु प्रक्रियाच करता करायला जे आवश्यक ऊन किंवा सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे आता हे पीक जवळजवळ वाया गेलेलं आहे यावर्षी कोकम उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांचं म्हणजे बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे एकतर मुळात पीक कमी होतं आणि सूर्यप्रकाशाच्या अभावी म्हणजे पाऊस लवकर आल्यामुळे ते पीक पूर्णपणे आज वाया गेलेलं आहे ही वर्षाचा अनुभव बघता पाऊस जर लवकर आला किंवा प्र एक मुदतीपेक्षा कमी मुदतीपेक्षा लवकर आला तर प्रक्रिया पूर्णपणे करता येत नाही आणि कोकम पिकाचं जे नुकसान होतं ते टाळण्यासाठी जर हे मुदतीपूर्व पावसामुळं जर कोकम भिजलं किंवा पावसामुळे प्रक्रिया करता न आली तर त्याच्यासाठी जी वाळवणी यंत्र असतात उदाहरणार्थ विजेवर चालणारी किंवा अशा प्रकारची वाळवणी यंत्र जर आप, जर करता आली किंवा त्यादृष्टीनं जर संशोधन झालं तर भविष्यामध्ये असा अवकाळी पाऊस आल्यानंतरही सुद्धा यांची प्रक्रिया करणं सोपं होईल त्या दृष्टीनं आता यांत्रिक पद्धतीनं थोडेसे वाळवणी यंत्र म्हणा किंवा वाढवण्याच्या संदर्भातल्या का काही नव्या पद्धती ज्या आहेत शेतकरी प्रयत्न करतायत आपापल्यापर्यंत काहीतरी करता येण्यासारखा परंतु विजेवर चालणारी म्हणा पावसा असल्यानंतर वीजसुद्धा गायब असते परंतु तशा प्रकारची जर यंत्र यंत्रसामग्री उपलब्ध झाली आणि त्याच्यावरती जर वाढवणी करता आली तर भविष्यामध्ये हे नुकसान टाळता येईल किंवा त्याच्यावर योग्य प्रक्रिया करता येईल असं एक मला वाटतं त्यामध्ये